पुंडलिका वरद विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. नळ नील जांबवंत जुत्पती मरतील समस्त, एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय संत वेद्या आत्मरूपा. देवा तुझी गणेश सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी तुझी. प्राप्त प्रसंगी गौरीपुत्र गणेशाला वंदन करून, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला वंदन करून, अंजनीपुत्र हनुमंतरायाला वंदन करून, तसेच या ठिकाणी बसलेल्या सर्व रामभक्तांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. कथेचं अनुसंधान, कथेच्या अनुसंधानापूर्वी एक अर्ध्या मिनिटाचा परिहार, तो परिहार देणं योग्य आहे म्हणून देतोय बरं. आपल्या संपूर्ण महाराष्ट्र भावार्थ रामायण प्रेमी हा ग्रुप चालवण्याची बुद्धी मला भगवंताने दिली आणि त्या माध्यमातून बघता बघता हा ग्रुप या ठिकाणी उभा राहिला. एक नव्हे, दोन नव्हे, जवळपास 14 जिल्ह्यातून आणि इतर राज्यातूनही या ठिकाणी रामभक्त दररोज 7 ते 9 या वेळामध्ये रामकथा ऐकणारे मिळाले आणि त्यांच्याच माध्यमातून ज्यांचा आवाज आपण फक्त मोबाईलच्या माध्यमातून ऐकतो त्या सर्वांच्या आज भेटीगाठी या सर्व त्या ठिकाणी रामभक्त इथे येण्याचा योग संत कनाई नगरीमध्ये हा या ऑनलाईन रामायणाच्या माध्यमातून आला. आणि हे सर्व कार्य हे जे ग्रुपचं आहे हे भगवंत करून घेतोय. मी फक्त निमित्ताचा धनी आहे, म्हणून याचं श्रेय मला एकट्याला नाही तर तुम्हा सर्व रामभक्तांना आहे. तुम्ही सर्व रामभक्त जर नसतील तर हा ग्रुप चालला नसता. म्हणून या ठिकाणी फक्त एवढंच अनुसंधान सांगतो आणि कथेकडे वळतो. कथा इथपर्यंत आलेली आहे. राजा रावणाचा आणि काळनेमीचा संवाद चालू आहे. राजा रावणानं काळनेमीला सांगितलेले की बाबा तुला फक्त हनुमंताला मारायचंय आणि एक हनुमंत मेला की बाकी कुणीही या ठिकाणी वाचणार नाही. कारण हनुमंत मेला की लक्ष्मण मरेल, लक्ष्मण मेला की राम मरेल आणि राम मेल्यानंतर बाकी विभीषण मरेल, सगळी जुतपती मरतील. आता एक थोडस चिंतन सांगण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी सांगतात की हनुमंत जर मेला तर लक्ष्मण मरेल साहजिक आहे, आपण समजू शकतो हनुमंत मेल्यानंतर औषधी पोहोचणार नाही, लक्ष्मण त्या ठिकाणी मरेल. पण लक्ष्मण मेल्यानंतर राम मरतील म्हणाले. रामाला मरायला काय झालं? लक्ष्मण मेल्यानंतर रामाला मरायला काय झालं? तर या ठिकाणी चिंतन सांगण्यासारखं असं की एका भाऊ जर मेला तर दुसरा भाऊ वाचत नाही. ही आपली भारतीय संस्कृती आहे. आणि जर विदेशी संस्कृतीचा जर अभ्यास करायचं बघितलं तर याच राजा रावणाचे 1 लाख मुलं मेले, 1.25 लाख पंतू मेले, प्रधान मेले, तरी सुद्धा तो जिवंत आहे. कुंभकर्ण मेल्यानंतर रावण मेला का? नाही. पण आपला लक्ष्मण मेल्यानंतर राम मरणारच, ही आपली संस्कृती आहे. ज्या एका याच रामायणातील पहिल्या अध्यायामध्ये राजा दशरथाकडून चुकून एक बाण एका बाळाला लागला, त्याचं नाव होतं श्रावण बाळ. आणि ती बातमी त्यांच्या आईवडिलांना समजल्यानंतर त्यांच्या आईवडिलांनी आपल्या प्राण त्याग केला होता. किती मुलं मेले होती त्यांची? एक फक्त. एक मुलगा मेल्यानंतर आपल्या प्राणाचा त्याग करणारे श्रावण बाळाचे आईवडील, ही आपली भारतीय संस्कृती आहे. आणि ती विदेशी संस्कृती बघा, सर्व मेले तरी त्याला जीवन जगण्याची इच्छा अजूनही आहे. हा फरक या ठिकाणी दिसतो.
म्हणून धरिले दोन्ही चरण,
वा वा
देईनाथ राज्य जाण,
वा.
चिंता सागरी बुडता पूर्ण, तारू आपण सोय भावे.
पहा महाराज, या ठिकाणी राजा रावण काळनेमीचे पाय धरायले. आता बघा, पायाही कुणाच्या पडाव महाराज, पाया बी कुणाच्या पडाव. हा राजा रावणानं चूक केली म्हणून त्याला काळनेमी सारख्या राक्षसांच्या पाया पडावं लागलेले. पाया पडणं चांगले, पण पाया कधी पडाव, कुणाच्या पडाव. आता तुम्हीच सांगा, नवऱ्यानं बायकोच्या पाया पडाव का? पडायला पाहिजे. तुझ्या लाडक्या बहिणीचे पैसे मला दे, तुझ्या पाया पडतो नाही, पडू नये का पाया? पण याच रामायणामध्ये राजा दशरथ कैकेयीच्या पाया पडले की नाही? धाडू नको वनी राम म्हणले की नाही? म्हणजे बायकोच्याही पाया पडत जा. आता तुम्ही माणसाने इथं बसून काय सांगायला, बायकोच्याही पाया पडत जा, पण कधी पडत जा त्याचे प्रमाण सांगतोय. त्यापैकी एक छोटासा दृष्टांत सांगतो. इथं पाया पडायला लावू नका मला, पाया पडायची घरीच विनंती करून आलो मी तिला. बघा, एक असाच एक प्रसंग सांगतो. एकदा असं त्या ठिकाणी शक्तीला जायचं होतं. अशीच रब्बीची पेरणी लागली होती. आमच्या मंडळीला म्हणलं मला उद्या शक्तीला जायचं.
आमची मंडळी म्हणजे आधी अगोदर भुईमुग पेरा, नंतर शक्तीला जा. मी म्हणलं तुझ्या पाया पडतो, माझ्या शक्तीला जाऊ दे, माझ्या मधात आडवं येऊ नको. अशा वेळी पाया पडायला काय हरकत आहे? जर त्यासाठी प्रमाण आहे, देव जोडे तरी करावा धर्म. जर तुम्ही देवासाठी जर जात असाल तर घरी पाया पडायला काय हरकत नाही. पण तुम्ही जर म्हणत असाल की पाया पडतो मला लाडक्या बहिणीचे पैसे दे, तर ते चुकीचं आहे महाराज. या ठिकाणी राजा रावण काळनेमीच्या पाया पडायला, तुला अर्ध राज्य देतो, पण माझे एक काम कर, हनुमंताला मार. राजा रावण बोल.
मग ग्लानी भागी बहुता पडे चरणावरी मागुता. मज होतसे प्राणांतावस्था जीवदाता तू होई.
पुन्हा पुन्हा राजा रावण पाया पडायला, अरे काळनेमी, माझी ही विनंती तुला ऐकावं लागणार आहे, तुला हनुमंताला त्या ठिकाणी मारावंच लागणार आहे. पुन्हा पुन्हा राजा रावण पाय पडायला अजून काय करतो?
ऐसे ऐकताच उत्तर दचकला राक्षस वीर हृदयी खोचिला दुर्धर कपट प्रकार भला नोहे.
अरे बापरे म्हणले राजा रावण म्हणला तर मला काय सांगायला, कपट कर म्हणायला, आणि कपट करणं चांगलं नाही. बघा राक्षसाला सुद्धा समजलं. राजा रावणाला तसं सांगितल्यानंतर काळनेमी दचकला, म्हणला अरे बापरे, मला हा कपट कर म्हणायला आणि कपट करणं चांगलं नाही. आता कपट करल्यानंतर काय काय होते त्याचे अनुभव सांगते.
कपट करिता हिरण्य कश्यपू खंड विखंड केले वपू.
खंड
तेथे आमचा कोण प्रतापू रुद्ररूप जिंकावया.
पहा महाराज, कपट करणं चांगलं नाही. आणि कपट केल्यानंतर काय होते, थोडे थोडे एक एक दृष्टांत एका एका मिनिटात घेऊन चालणार आहे. भक्त प्रल्हादासाठी त्याच्या वडिलांनी कपट केलं, नरसिंहाच्या अवताराला खंड विखंड होऊन मरावं लागलं, म्हणून कपट करणं चांगलं नाही. काळनेमी म्हणतो दुसरा दृष्टांत.
कपट साधिले अमरेंद्रे भगी व्यापिले शरीरे. कपट साधिले चंद्रे क्षयरोग थोर व्यापिला.
आणि पहा महाराज, या ठिकाणी कपट चंद्रानं गुरुच्या पत्नीशी छळलं, त्याला सुद्धा काळा डाग लागला. बघा, माणसाचं आचरण असं असावं की माणसाच्या मनाला डाग लागू नये महाराज. माणसाच्या अंतःकरणाला कोणताही डाग लागला नाही पाहिजे असं चिंतायला पाहिजे माणसाला. इथे चंद्रानं कपट केलं त्याला डाग लागला, इंद्रानं कपट केलं अहिल्याशी छळायला गेला, सगळ्या अंगाला भंग पडले. म्हणून कपट करणं चांगलं नाही काळनेमी म्हणतो.
खाऊन जेवून घर ऐसे मांडिले शस्त्र अर्जुनी, सांडोनी हस्तपाद छेदने, शेखी प्राणे निवाला.
महाराज सहस्त्रार्जुन राजा होता. जमदग्नी ऋषीच्या आश्रमामध्ये गेला आणि एका कामधेनूसाठी कपट करायला निघाला. स्वतः हात पायाने त्याचे तुकडे तुकडे होऊन मरावं लागलं. महाराज, कपट करणं चांगलं नाही, काळनेमी बोलतो.
खाऊन जेवून घर घेणे, ऐसे मांडिले शस्त्रातून सांडून हस्तपाद छेदने, शेखी प्राणे निवाला.
आणि मग स्वतःचा प्राण गमावा लागला जर त्या ठिकाणी त्या रेणुका मातेसोबत कपट नसतं केलं तर. म्हणून आपण कपट करू नये, काळनेमीला विचार येऊ लागला.
येणे रावणे जाना, सांडून या राजा चिन्हा, भीक मागो गेला आपण, सीते कुरान देई माते.
अहो जाऊ द्या म्हणले, दुसऱ्याचं कपट काय सांगा, या राजा रावणानं कपट केलं म्हणला. पंचवटीमध्ये सीताबाईच्या समोर भीक मागण्यासाठी झोळी घेतली आणि त्याचा परिणाम काय झाला, नातू शिल्लक राहिला नाही, प्रधान नाही, मुलं नाही, सगळेच्या सगळे गेले. म्हणून कपट करणं चांगलं नाही, काळनेमी.
माता म्हणे जियेसी, भोगू पाहे तेसी, कपटे मिळविले झुडीसी, सपुत्र सैन्येसी मारविले.
पहा महाराज, माता म्हणे जीएसी भोगू पायतीसी. राजा रावणानं ज्या सीता मातेला माता म्हणून भीक मागितली त्याच सीता मातेला पत्नी करायला निघाला राजा रावण. बघा, एक छोटासा दृष्टांत सांगतो, फक्त पटला तर तुम्ही घ्या. प्रभू रामचंद्राच्या शेवटच्या बाणानं राजा रावण मेला. राजा रावण मेल्यानंतर रावणाची ज्येष्ठ पत्नी असणारी मंदोदरी त्या रणांगणावर आली आणि रणांगणावर आल्यानंतर म्हणली, बिभीषणाला विचारू लागली, माझ्या नवऱ्याला मारणारा कोण आहे? बिभीषणानं सांगितलं, ते ते त्या कोपऱ्यात बसलेला राम आहे, त्या रामानं तुझ्या नवऱ्याला मारलं. मंदोदरी रामाकडे येऊ लागली. दिवस माळवायला चाललेला होता. रामाकडे जात असताना मंदोदरीची सावली रामाच्या समोर समोर दिसू लागली. रामानं ती सावली ओळखली, म्हणली ही सावली गड्याची नाही बाईची. पटकन राम पाठीमागं फिरले आणि सांगितलं, कोण आहे माय तिकडं?
काय म्हणले, कोण आहे माय तिकडं? त्याच्यानंतर मंदोदरीनं सांगितलं, म्हणले रामा, मी म्हणले राजा रावणाची ज्येष्ठ पत्नी मंदोदरी तुझ्याकडेच आले होते. काय काम होतं? म्हणले मला विचारायचं होतं की अशी कोणती शक्ती माझ्या नवऱ्यामध्ये नाही ज्यामुळे माझ्या नवऱ्याला मरावं लागलं, आणि अशी कोणती शक्ती तुझ्यामध्ये जास्त आहे ज्यामुळे तुला विजय मिळाला, हे बघण्यासाठी आले होते म्हणले. आणि आता बघितलं आणि आता चालले. राम म्हणले बघितलं म्हणजे काय बघितलं? म्हणले ज्या राजा रावणानं तुझी पत्नी उचलून नेली त्या राजा रावणाची ज्येष्ठ पत्नी तुझ्या समोर आल्यानंतर सुद्धा तिच्या तुला माय दिसली, आणि हाच फरक आहे म्हणले तुला जो जय मिळाला, तुला माय दिसली म्हणून तुला जय मिळाला. अशा प्रकारचं त्या ठिकाणी सांगू लागले.
इतराची गत कायसी, कपटे नाडिले देवासी, ईश्वरत्व सांडून मानसी, सोय भिकेसी लागला.
वा वा, जाऊ द्या म्हणले, चिल्लर पसारा सोडून द्या, या देवाचं सांगतो म्हणले. देवानं सुद्धा म्हणले एक बुटक्या बामणाचं रूप घेतलं आणि बळीच्या दारात भीक मागायला गेला. परिणाम त्या बळीच्या द्वारपालाचं त्या ठिकाणी शेकुरुटी गार व्हावं लागलं. देवाला चुकलं नाही म्हणले, मला हे कपट कर म्हणायला काय नाही मी बोलतो.
आपण हो रंग बळीसी मागो लागला भिका, तिने द्वारपाळ केला देखा, पुराणे असंख्य बोलती.
आणि पहा म्हणले या भगवंतानं सुद्धा म्हणले रंक झाला, गरीब झाला, त्या बळीच्या दारात भीक मागायला गेला, द्वारपाळावर काठी घेऊन रक्षक व्हावं लागलं, रक्षक. आणि अशी असंख्य पुराणं सांगतात म्हणले, चौवेदी झालं, साई शास्त्री पुराण, सगळ्या पुराणात तुझ्याच कथा आहेत म्हणले. त्याला कपट केलं तर त्याला चुकलं नाही, हा राजा रावण मला कपट कर म्हणतोय, काय नाही मी विचार करतो.
या लागी कपटाची वार्ता,
भली
भली नव्हे गा सर्वथा, कपट करिता कपिनाथा, स्वघातासी करावे.
म्हणून म्हणले कपट करणं काही चांगलं नाही, आणि कपट जर केलं म्हणले तर त्याचं तळपट रिकामं झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आता आपण स्वतःचा घात केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून कपट करणं चांगलं नाही. काळले मी बोलतो.
श्रीरामाचे निज भक्त,
वा वा,
त्यासी कोणी कपट करीता, ती सोयीची मरण पावता, नरक भोगीत अनिवार.
आणि पहा म्हणजे कपट कर म्हणायला, पण कपट कोणाला कर म्हणायला? एका रामभक्ताला. आणि राम भक्ताला ज्यानं कपट केलं ना त्याचा देव दिवा काय नीट लागू देत नाही महाराज. म्हणून राम भक्ताला कपट करू नका. आणि हा राजा रावण मला राम भक्ताला कपट करायचं सांगतो, काळनेमी बोलतो.
हनुमान श्रीराम किंकर, श्रीराम भजनी अति तत्पर, त्यासी कपट करी जो नर, त्याचे शरीर वाचेना.
आणि बघा हनुमंत कसा आहे तर त्या ठिकाणी अहोरात्र आणि अखंड रामनाम स्मरण करणार आहे. आणि त्याच्याशी जर कपट केलं तर म्हणले तो माणूस वाचत नाही. या ठिकाणी नाथ बाबा सांगतात त्याचे शरीर वाचना. आता शरीर वाचना म्हणल्यानंतर दोन भाव निघतात महाराज इथं. एका रामाच्या भक्ताच्या हाताने जर मेलं तर त्याचं शरीर वाचत नाही, म्हणजे त्याला पुन्हा नाही येणे जाणे, पुन्हा शरीर देणे घेणे नाही, पुन्हा जन्म नाही मरण नाही. या ठिकाणी नाथ बाबा सांगतात शरीर वाचन.
ऐसे जाणतो मी आपण, सोये सांगत से रावण, कपिसी जे बिघन करना, ते मजसी मरण ओढवले.
आणि पहा महाराज, आता या ठिकाणी तो सांगतो की मला कपट करायला सांगितलं, परंतु माझं मात्र आता मरण ओढवलेलं आहे, माझी पाया कुणाली आपल्या भाषेत. आता हे मला कपट कर म्हणायला म्हणजे माझी पाया कुणाली, माझी पायरी भरली, असं काळनेमीला त्या ठिकाणी समजलं. एक तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून हे जे ऑनलाईन रामायण चालते याच्या माध्यमातून तुमच्या बरोबरीनेच एक 10 का 12 ओव्या घेतल्या, त्यामुळे एवढ्याच ओव्या या ठिकाणी घेतो. एक सांगण्याची इच्छा झाली म्हणून तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न केला. तोडक्या मोडक्या भाषेत जे चांगलं असेल ते घ्या, जे चांगलं नसेल ते माझा मला परत द्या. आमच्या दुकानाला पाटी आहे, न पटलेला माल परत घेतला जाईल. याच ठिकाणी थांबू. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल
श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम
प्रभू राम.
हरिभक्त परायण भागवताचार्य बाळासाहेब महाराज गोद्रीकर हे चांगली सेवा.
रामचंद्र भगवान की जय.